चला, गुड मॉर्निंग. आज सकाळ सकाळ सव्वीस जानेवारी निमित्त मस्तपैकी क्लासेसमध्ये ड्रॉइंगची स्पर्धा घेतली आहे. तरी बघू शकता, सगळे विद्यार्थी मन लावून आपली आपली ड्रॉइंग काढत आहेत. हे बघू शकतात, आयुष, समर्थ सगळ्यांनी मस्तपैकी ड्रॉइंगमध्ये हिस्सा घेतला आहे. तर इकडं सर्वेश ट्वेंटी सिक्स जानेवारी निमित्त Save the trees, Beti Bachao Beti Padhao subject, nice drawing. मेरा देश महान, प्रीतीची ड्रॉइंग एकदम मस्त. ट्वेंटी सिक्स जानेवारी निमित्त छानशी ड्रॉइंग बघू शकता. स्टुडंट एकदम एक्सायटेडमध्ये स्पर्धेत भाग घेतला आहे.
मॉर्निंग, मी आहे आर्या आणि मी आमच्या ट्युशनमध्ये स्पर्धा होती. त्या स्पर्धा विषय होता सेव्ह the tree आणि पेडी बेटी पढाओ बेटी बचाओ या दोन विषयावर त्यामधला मी एक विषय निवडला आहे आणि त्या विषयावर ही मी चित्र काढलेलं आहे.
पैकी छान ड्रॉइंग काढली आर्याने, तरी पण ड्रॉइंग अजून इनकम्प्लीट आहे, बघू शकता आपण. स्टार्ट.
हाय, मी पायल, माझी इनकम्प्लीट आहे. मी हे घेतलं. मी समीक्षा, मी बेटी बचाव बेटी पढाओवर ड्रॉइंग काढलेली आहे.
तरी देखील अजून ड्रॉइंगला वेळ आहे. लास्टला आपण कंप्लीट झाल्यानंतर ही ड्रॉइंग पूर्णपणे बघू शकता. सुंदर ड्रॉइंग काढलेली आहे तिनं.
राम राम मित्रांनो, माझे नाव समर्थ जाधव.
स्टार्ट.
मी प्रजासत्ताक दिनावर चित्र काढले आहे. अजून माझं अपूर्ण आहे, मी काढत आहे.
ठीक आहे, चालते. तिचं पूर्ण चित्र झाल्यानंतर आपण बघूया. छान ड्रॉइंग काढली समर्थने. स्टार्ट.
नमस्ते, माझं नाव आहे संशय. माझी मी नाही का सेव्ह the ट्रीवर ड्रॉइंग काढलेली आहे. अजून अपूर्ण आहे माझं.
ठीक आहे, अजून ती ड्रॉइंग इनकम्प्लीट आहे. आपण कंप्लीट झाल्यानंतर सगळे ड्रॉइंग बघू शकतो. सुंदर ड्रॉइंग काढलेले त्यानं. हो.
हाय हाय फ्रेंड्स, माझं नाव सर्वेश आहे. मी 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 आमच्या क्लासेसमध्ये, बी एम ग्रुप क्लासेसमध्ये ही सव्वीस जानेवारीमध्ये सव्वीस जानेवारी म्हणून एक ड्रॉइंगचा कॉम्पिटिशन आहे, त्याच्यासाठी ड्रॉइंग काढली. माझी पण अजून ड्रॉइंग इनकम्प्लीट.
ठीक आहे, चालतंय. मस्त ड्रॉइंग काढली आहे सांग.
Good morning everyone. मी माझं नाव आराध्या. मी सव्वीस जानेवारी हे ड्रॉइंग काढले आहे, पण माझे इनकम्प्लीट आहे.
ठीक आहे, चालतंय. कंप्लीट झाल्यानंतर आपण सर्वांच्या ड्रॉइंग बघू.
मला लागतंय ना एवढं मोठं.
एकच मिनिट, मला झाडाची बुडं काढायची.
जमते. चित्र दाखवायचे हा.
पायल, आर्या, प्रीती, सर्वेश. टीचरचा.